हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज उठायला खूपच उशीर झालेला आहे बाबा, खूपच म्हणजे खूपच, अक्षरशः नऊ वाजलेच उठायला. मयंक अजून झोपलेलाच आहे. मी उठली आणि व्हिडिओ शूट करायला घेतलं डायरेक्ट. तर इकडं बघू शकता, इकडं आंघोळीला पाणी वगैरे ठेवलेलं आहे मी हीटर लावून, कारण गॅस खूप वेस्ट होते, त्यामुळे हीटरवरच पाणी तापवत असते. आताच गॅस टाकी भरून आणली, गॅस टाकी संपली होती, तर म्हणलं इथून पुढे हीटरवरच तापवायचं, कारण खूपच गॅस वेस्ट होते. तर इकडं दूध तापवायला ठेवलं आहे, एक कालचा आहे एक आजचा आहे. आणि रात्री खिचडीच केली होती, त्यामुळे एवढे काही भांडे पडले नव्हते. तर डायरेक्ट आंघोळ करून आता स्वयंपाकालाच लागायचे. त्या अगोदर ब्रश वगैरे केलं आणि म्हणलं चहा पाणी घ्यावं आधी, नंतर आंघोळ करावा. तर ब्रश वगैरे केलं, चहा ठेवला. आणि कसं आहे, चहा सोडणार होती बरं का मी, पण चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. चहा नाही पिलं की काहीतरी सुटल्यासारखंच वाटतं, त्याच्यामुळे चहा नाही सोडू शकत बाबा. चहासोबत हे बिस्किट चेंज केलं आहे मी फक्त. आधी हात हॅपी हॅपी बिस्किट खायची, आता हे दूध बिस्किट आणले पतंजलीची. याच्यामध्ये बघा हंड्रेड पर्सेंट आटा आहे, इजी टू डायजेस्ट आहे, त्याच्यामुळे हे बिस्किट चांगलं आहे जरा लहान लेकरांसाठी बी आणि मोठ्यांसाठी बी. म्हणून आता हे बिस्किट चालू केलेले आहे, दूध बिस्किट चहासोबत खायला. तर आता चहा वगैरे पिणार, बिस्किट खाणार आणि मग आंघोळ करणार. तर खूप जणं मला विचारत आहेत की व्हिडिओ काय येत नाही, काय भानगड आहे, काय म्हणजे काय झालं आहे का, तब्येत बरी नाही का, म्हणजे बरंच काय काय मेसेज आलेत मला आणि कमेंटमध्ये पण विचारत होते. तर असं काही नाही आहे बाबा, व्हिडिओ शूट करायची इच्छा होत नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ नव्हती शूट करत. असं काही नाही आहे, बळजबरी व्हिडिओ शूट केलेच पाहिजे, रोजच व्हिडिओ टाकले पाहिजे. जेव्हा जेव्हा टाईम भेटते व्हिडिओ टाकते मी. चहा वगैरे पिला इथं, नंतर आंघोळ वगैरे केली. तर हे व्हिडिओ बघू शकता, मंगळवारचा आहे, रांगोळीमध्ये दिस दिसतच आहे तुम्हाला. तर आंघोळ वगैरे केली, देवपूजा झालेली आहे माझी इकडे आणि काहीही प्रॉब्लेम नाही आहे. व्हिडिओ फक्त म्हणजे इच्छा नव्हती व्हिडिओ शूट करायची, जरा टेन्शन होतं, ते माझं टेन्शन मला माहिती, मला जेव्हा शेअर करू वाटेल तेव्हा करीलच. तर त्याच्यामुळेच व्हिडिओ येत नव्हते, बाकी काही नाही. बाकी मी खाऊन पिऊन सुखी आहे, कोण माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजे खूप जणांना असं वाटलं ना की बाई काय झालं असेल, हिचे व्हिडिओ येत नाही, बरेच प्रश्न पडतात लोकांना माझे व्हिडिओ नाही आले की काय करता आता. तर इकडं कापूर पण लावून दिलेला आहे, इकडे भाजी झालेली आहे माझी बघा, आंघोळ वगैरे केली, स्वयंपाक केला, इकडं चपात्या पण झालेल्या आहेत आणि भाजी पण झालेली आहे. इकडे दूध हे मयंकसाठी, मयंक उठलं की त्याचं आवरायचं आणि त्याला हे द्यायचं दूध प्यायला. तर अशा पद्धतीने माझं डेली रुटीन तर चालूच आहे सारखं, फक्त एवढंच आहे की व्हिडिओ शूट नाही करत आहे. आणि मयंक गेलेला आहे आंघोळीला, बघू शकता मयंक पण उठला, त्याला उठवून दिलं, त्याला म्हणलं जा बाबा आंघोळीला. हे कपाट इकडं तसंच उघडं ठेवलं. त्यानंतर इकडं पाऊस चालू झाला आमच्याकडं भरपूर, असं बारीक बारीक एकदाच जोरात बी येत नाही आणि जात नाही, सारखं हे भुरभुर भुरभुर दिवसभर चालूच असतं. तर पाऊस चालू झालेला आहे एकदम असं बारीक बारीक, या पावसामुळं काही कपडे बी वाळत नाही, म्हणून अशी चिडचिड होते. तर बाकी माझं डेली रुटीन चालूच आहे, असं नाही मी कुठंच गेलेली नाही किंवा लग्न केलेलं नाही. बरंच मला एक फोन आला होता काल, म्हणे काय लपून लपून लग्न केलं काय, व्हिडिओ येत नाहीत, असं झालं. तर असं गैरसमज करून घेऊ नका, लग्न फिग्न काही केलेलं नाही, करील तेव्हा तुम्हाला दाखवीलच, लपून लपून नाही करणार. तर इकडं मयंकचा डबा वगैरे पॅक करून दिला त्याचं आवरून दिलं, त्याची आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर त्याचा डबा पॅक करून दिला आणि आता जाणार त्याला शाळेत सोडायला. तर असाच डेली रुटीन माझं चालू आहे. याचं इकडं बॅग पॅकिंग चालू आहे मयंकची. मयंकचं आवरून दिलेलं आहे, टिफिनचं झालेलं आहे. आता त्याला दूध आणि बिस्किट देते, म्हणजे हे दूध बिस्किट आज मी पूर्ण दूध बिस्किटचा पुडा खाऊन घेतला. आता हे मयंकला दुसरं दूध बिस्किटचा पुडा दिला आहे, तर त्याला म्हणलं हे दूध पिऊन घे बाबा, बिस्किट खाऊन घे. त्यानंतर त्याला सफरचंद चिरून दिले, काल आणलं होतं ते सफरचंद दिले, त्याचं आवरलं की मग आम्हाला निघायचं. त्याच्या अगोदर मला पण बनाना शेक घ्यायचा होता. मी भरपूर प्रयत्न करत आहे, मला बारीक बारीक म्हणू नका बाबा, मी हड्डीचा ढाचा असू दे, नाही तर तिकडं बारीक असू दे, नाही तर हात म मेणबत्तीन पाय अगरबत्ती काय म्हणतात ते तुम्ही तसलं असू द्या, मला काही प्रॉब्लेम नाही. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आवरलेलं आहे माझं, उठली, आवड झाली, देवपूजा झाली. इकडे बनाना शेक केलेलं आहे, या तुम्ही बनाना शेक प्यायला. तर आता मयंक आणि मी फिफ्टी फिफ्टी पिणार, थोडंच केला. आता याचं शाळेचं टायमिंग पण झालेलं आहे, टिफिन पॅक झाला, आता तो बॅग पॅक करतोय. मग आम्ही एवढं बनाना शेक पिणार आणि निघणार. तर कवा बी असतंय आमचं, काय करायचं आता सांगा. आवर आहे, आवर आवर, उशीर झालाय. तर चला एवढा बनाना शेक पितो आम्ही आणि तयारी आवरून तयारी करून निघतो लगेच. मग आल्यावर बोलू आपण, तुम्ही कंटिन्यू करा. हो नो, मला वाटलं मयंकने ॲपल खाल्ली असतील, हे पाय इकडं ठेवले. मला म्हणतो ॲपल नको मला, ॲपल नाही खायचे, दात पडतील म्हणे माझे ॲपल खाल्ल्याने. सांगा मग तर झाला हा आता दात पडायला याचे. हम्म का रे मग तर झाला
दुखतोय माझं दात.
म्हणून ॲपल नाही खायचं, ॲपलचं ज्यूस करू. हम्म आवर आवर, उशीर झालाय.
कर कर लवकर कर.
हां हम्म तर आवरलं लगेच आणि मयंकला सोडायला चालली होती शाळेत. तसंच गणपती बाप्पाचे दर्शन घेतले, गणपती बाप्पाचे दर्शन झाले सकाळी सकाळी. तर फ्रेंड्स welcome back. बघितले का गणपती तुम्ही? एक गणपती सगळ्या ठिकाणी बघितले असणार, दोन गणपती पहिल्यांदा बघितले असणार. प्रश्न बी पडला असेल दोन दोन गणपती कसे काय. तर ज्या लेडीज आहेत त्यांना माहिती आहे कसं असतं, एखाद्याच्या घरामध्ये समजा म्हणजे मुलबाळ होणार असेल तर मग गणपती विसर्जन कर करत नाहीत असं काहीतरी ते नियम असतं. तर ते मागच्या वर्षीचा गणपती आहे त्यांचा आणि या वर्षीचा सुद्धा. तिकडं मयंक जात असतो आरतीला, मी नाही जात, एवढे चार पाच दिवस झालं नाही गेली, आता जाईल. तर अशा पद्धतीने त्यांच्या घरी दोन गणपती आहेत, पण छान डेकोरेशन केलं आहे त्यांनी. मयंक जात असतो आरतीला, मी नाही जात. तर आता मयंकला शाळेत सोडून आलेली आहे मी. तसंच तो हळूच लपून शूट घेतला होता. लपून म्हणजे लपून घ्यायची गरज नाही, पण कसं आहे ते नको वाटतंय ना, मी गेलीच नाही.
जास्त बोलत नाही मी कोणाशी, आपला कामाशी काम नाही का. तर मयंक जात असतो आरतीला, मी नाही जात. आता आली त्याला सोडून, हे सगळं राडा आवरायचा. आता किचन ओट्यावर सगळा राडा पडलेला आहे. भांडे बिंडे घासायचे, झाडू फ फरची करायची, कपडे धुवायचे, कपड्यांच्या घड्या घालायच्या. बारीक बारीक पाऊस येतोय, आमच्याकडं काय पाऊस थांबायचं नाव घेत नाही, असं जोरात बी येत नाही, येऊन जात नाही, असं सारखं बारीक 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 चालू असतो. घडी कसं ऊन निघते, घडी कसं पाऊस येतो, घडी कसं ऊन निघते, त्याच्यामुळे कपडे बी वाळत नाही. तर चला आता आली, घरातले काम आवरायचे. हे ॲपल त्यांनी तसेच ठेवले, खाल्ले नाही. एक प्रमोशन द्यायचं आहे आणि व्हिडिओ पण एडिट करायचं आहे. काल कसं तरी कसं तरी म्हणजे इच्छाच होत नव्हती व्हिडिओ शूट करायची वगैरे, कसं तरी एक व्हिडिओ काढलेला आहे, तो व्हिडिओ एडिट करून पोस्ट करायचा आहे आज यूट्यूबवर. कसं असतं ना माझं, समजा आज व्हिडिओ काढलं, आज मंगळवार आहे, तर आज व्हिडिओ काढला तर आज मी दिवसभर व्हिडिओ शूट करणार, मग तो व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार बुधवारी. तर एक दिवसा आड म्हणजे एक दिवसा लेट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात. जसं आज दिवसभर शूट करून ठेवले तर मग तो व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटतो. म्हणजे मला पण एडिट करायला टाईम भेटते आणि दिवसभरचा व्हिडिओ पण शूट करायला टाईम भेटते. तर आता तो व्हिडिओ एडिट करायचा, घरातले काम आवरायचे, एक प्रमोशन पण द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं रुटीन चालू आहे सध्या. आणि सध्या असं बोर होत होतं, व्हिडिओ वगैरे काही काढू वाटत नव्हतं, तरी पण मी प्रयत्न करत आहे की चला काहीतरी कुठंतरी मन असं रमायला पाहिजे नाही का. जरा टेन्शनमध्येच आहे मी अजून बी, माझं टेन्शन कधी क्लिअर होईल काय माहिती. तर बघा चेहऱ्यावरून दिसतच असेल तुम्हाला कसं तोंड उतरून गेलेलं आहे. टेन्शन जरा हाय लेवलचं आहे एकदमच, आणि ते कोणाला सांगू शकत नाही, त्याच्यातून मलाच मार्ग काढायचा आहे. बरं असू द्या, कामं आवरते, व्हिडिओ वगैरे एडिट करते, प्रमोशन देते आणि मग काय संध्याकाळ झाली का परत पोराला आणायला जायचं, हेच रुटीन चालू आहे. तर करा मग कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स welcome back. आवरले सगळे काम माझे, हे बघा सगळे भांडे पिंडे घासून ठेवलेत, कपडे धुतले, झाडून पुसून काढलं, आवरले सगळे काम. आता झालं मयंकला आणायचं टायमिंग. पाऊस चालू झाला परत, बघा काय करावं या पावसाचं. कपडे धुवून टाकलेत आणि पाऊस यायला लागला आता बारीक बारीक. लईच लईच मोसम झालेला आहे, लई जोरात पाऊस येईल वाटतं. तर आवरले माझे सगळे काम, आता हे निवांत थोड्या वेळाने आवरायचं आणि निघायचं, परत मयंकला घेऊन यायचं. तर अशा पद्धतीने आपला रुटीन, हाच रुटीन आहे रोज सध्या, बदल काहीच नाही. काहीतरी करावं करावं म्हणते पण पर करावं करावंच म्हणते फक्त. असं वाटतं कुठंतरी लांब फिरून यावं आणि असं रिलॅक्स वाटन लांब फिरून आल्यावर नाही का. पण कसं असतं, बाहेर फिरायला गेलं की जेवढ्या पुरतं तेवढं बरं वाटतं, मग घरी आलं की तेच बे एक बे आहे की नाही. त्याच्यामुळे कुठं जाऊ पण वाटत नाही आणि प्रवास म्हणलं तर लई जीवावर येतं माझ्या, त्याच्यामुळं तर चला आता टायमिंग झालेला आहे, आवरते, मयंकला घेऊन येते, मग बोलू आपण. चला मग. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मी मंगाशी गेली होती मयंकला शाळेत घ्यायला, त्याला शाळेतून घेतलं, घरी आणलं आणि नंतर चेंज वगैरे करून परत त्याला नेलं कटिंगला. तर मयंक मला सारखं सारखं दोन तीन दिवस झाले म्हणत आहे की मला कटिंग करून आण, कटिंग करून. आताच कटिंग केली होती बाबा त्याची, तरी पण एवढेसे केस असे दिसले की झालं. सर म्हणत होते म्हणे की कोंबडा करतेत, कुठं ते केसच वळतात, कुठं मारतेत, तर कटिंग करून आण. तीन दिवस झाला सारखं रडतोय कटिंग करून आण, कटिंग. आता फायनली त्याची कटिंग करून आणलेली आहे. त्याला म्हटलं बाहेर बस, आता आंघोळीला पाणी तापवायचं, तिकडं बसून दिलं त्याला गॅलरीत. सगळे केस केस होतेत घरामध्ये, काय करायचं मग. मग थोडासा भाजीपाला पण आणला. भाजीपाला म्हणजे कालच आणला होता तसा, पण मग भाजीचं आणलं नव्हतं. आता शेवग्या शेंगा आणल्या आणि कोथिंबीर आणलं आणि वांगे आणले. लय महाग आहे बरं का आमच्या इकडं भाजीपाला. तुमच्या इकडं कसं आहे कमेंटमध्ये सांगा मला. आता मला पटकन आवरू द्या. मग एक लय महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला बोलणार आहे, काहीतरी डिसिजन घेतलेला आहे, ते कोणाला आवडू नको आवडू, गेले खड्ड्यात सगळे, मी माझ्या मनाचं करणार. सांगते तुम्हाला, थांबा जरा, आधी याच्या आंघोळीला पाणी वगैरे ठेवून देते, निवांत बोलते. तर फ्रेंड्स, मयंकची आंघोळ घातली, इकडं देवपूजा केली, संध्याकाळची दिवाबत्ती केली. हे बघा असली कटिंग करून आणली मयंकची. दाखव रे चेपट्या मागून, असं दाखव ना, मागं पलट ना. हे बा डायरेक्ट बारीकच करून टाकली, टेन्शनच नाही आता महिनाभर दोन महिने सारखं कटिंग करून या, कटिंग करून या. काय ते सर बी हे करतात. किती मारले रे तुला सरांनी?
आज नाही मारलो.
मग केस असे वळतात का तुझे?
हं.
हां
सगळ्यांचे बोलतात.
हां.
हं. मग सगळं कापून येतात.
तर मग आता मयंकची बारीक बारीक कटिंग करून दिली, नंतर दिवाबत्ती वगैरे लावलं, याची आंघोळ घातली चांगली.
मग सगळं आवरलं.
ते सारखं असं <clears throat> सगळ्या अंगावर केस केस झालते ना, दाखव आता बरं आहे ना, आता नाहीत ना. तर दिवाबत्ती वगैरे केली. आता स्वयंपाक स्वयंपाक आम्हाला करायची गरज नाही, भाजी दुपारची आणि चपात्या पडलेल्या आहेत, तर आता आम्ही तेच जेवण करणार आहे.
मग झोपणार.
हां, आणि परत लाईव्हचं टायमिंग झालेलं आहे, थोड्या वेळ लाईव्ह <coughs> लाईव्ह येणार.
हो.
तर चला आता लाईव्ह येते थोड्या वेळ आणि लाईव्ह झाल्यानंतरच बोलू असं वाटतंय मला. तोपर्यंत मयंक बी झोपतो,
नाही.
अभ्यास करतोपर्यंत जा.
हं.
वय वय, अरे रे रे डोळ्यात बोट गेला काय?
नाही.
हां चला मग बोलू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स welcome back. Live वगैरे झाली, जेवणं झालेत, लाईव्ह झाली, आता झोपायला चालली होती. मग लक्षात आलं अरे व्हिडिओ कंटिन्यू करायचा राहिला आपला. तर तुम्हाला एक मंगाशी महत्त्वाचा टॉपिक सांगणार होती, पण आता तो महत्त्वाचा टॉपिक त्याला काही व्हॅल्यू नाही राहिली, वेळेला अर्थ असतो नाही का. तर तेव्हाच सांगितले असतं तर तो झाला असता, पण मग नंतर मूड चेंज झाला की नाही नको, हा टॉपिक नाही घ्यायला पाहिजे, नको नाही सांगायला पाहिजे, त्याच्यामुळे पाणी बंद करे, त्याच्यामुळे विषय स्टॉप केला, कॅन्सल केला.
नाही सांगणार, म्हणजे तो विषय नाही घेणार, तर काहीतरी टॉपिक घेणार होती, पण जाऊ द्या, काही नाही. असं गेला आमचा आजचा दिवस. असेच नॉर्मल डेली रुटीनचे व्हिडिओ दाखवत जाईल मी तुम्हाला, उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही काय काय केलो. आज गाजरचा हलवा गाजरचा हलवा बनवायचा होता आम्हाला, पण बनवला नाही. उद्या बनवू, एक तर उद्या सकाळी किंवा मग उद्या रात्री,
रात्री नाही, संध्याकाळी
हा ना, संध्याकाळी, हां उद्या रात्री संध्याकाळी बनवू गाजरचा हलवा.
दुपारी.
हां, तर उद्या मयंकला शाळा आहे, त्यामुळे आता आम्ही झोपतोय. मयंक लवकर उठत नाही, मग बारा बारा वाजता तरी झोपला राहतो.
मम्मी ओय, हे टिप्प सोबत हे भेटली माचीस फ्री.
हो हो हो. याचे प्रश्न कधी न संपणारे आहेत. तू आहे ना मला प्रश्न विचारण्यापेक्षा नाही का एक काम करत जा, या यूट्यूब फॅमिलीला प्रश्न विचारत जा, मग ते सगळे प्रश्नाची उत्तरं देतील तुझ्या.
बर, काय विचारू?
जे जे तुला प्रश्न पडतात ना सगळे प्रश्न विचारत जा यांना.
हा, जेवण झालं का तुमचं?
हां, झालं ना जेवण?
आता झोपा, जेवण झालं तर.
आता झोपा तुम्ही, आम्ही बी झोपतो.
सकाळी प्रश्न विचारतो.
सकाळी प्रश्न विचारा मयंक, तोपर्यंत तुम्ही उत्तर रेडी ठेवा, ठीक आहे. तर मयंकची चाटी केली, मयंक कसा दिसतोय चाटी नक्की सांगा येवा. <laughs> तर चला मग आता झोपतो आम्ही, तुम्ही बी झोपा. असा गेला आमचा आजचा दिवस. उद्या व्हिडिओ शूट करू आता आम्ही.
तुमचे थांब, तुमचे सगळे ना आन्सर तयार ठेवा सगळे.
आन्सर तयार ठेवा, तुम्हाला मोठे मोठे प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला उद्या U P S C F P M P S सीचा अभ्यास करायचा आहे, त्यामुळे मयंकच्या प्रश्नांची उत्तर देत जा तुम्ही, नाही का. हां चला मग झोपायला आता.
चलो
चलो तर चला मग मित्रांनो, आता आम्ही झोपतो.
सुपरमॅन
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ येडावाकडा आवडला असेल तुम्हाला तर लाईक करून घ्या. सध्या व्हिडिओ वगैरे शूट करायचे मूड नाही आहे माझा.
ये
असा प्लॅन चाललेला आहे, उद्या तुम्हाला गणपती दाखवायला नेऊ सगळ्या ठिकाणी, जेवढे बी आमच्या आसपास गणपती बसले आहेत ना तेवढे सगळे गणपती असं दाखवून आणते तुम्हाला, म्हणजे मी पण बघेल आणि व्हिडिओ पण शूट होईल असं मला वाटते.
थांब मित्रांनो, हे बघा तीनशे साठ रुपये.
हे तीनशे साठ रुपये आहेत, हे आम्हाला नकली पैसे आहेत हे.
थांब, नकली पैसे नाही शिवले, तिने उडवले.
<laughs> हो का?
हे नाही का दोनशे.
हां, हे दोनशेची नोट आहे नकलीवाली. तर चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे व्ह्यू वाढतात.
हां,
व्ह्यू नाही, सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर वाढतात आमचे. तर चला मग झोपून राहा तुम्ही. Good night, sweet dream, take care.
आम्ही बी झोपतो.
आम्ही बी झोपतो, तुम्ही बी झोपा. Bye bye
mummy I इथे एक झिरो असतं तर किती झाले असते?
bye bye.